हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. माझा आवाज बसल्यामुळे दोन दिवस झाला माझा व्हिडिओ आला नाही. हा पहिलाच व्हिडिओ होता, पण एडिट करण्या वाचून राहत होता, कारण माझ्या आवाजामध्ये काहीच बदल होत नव्हता. आठ दिवस झाला आज माझा आवाज खराब झाला आहे. पण म्हणलं असो जाऊ दे, आता जे आहे ते आहे. आता म्हणजे जसा आवाज आहे त्यातच व्हिडिओ एडिट करावा लागणार आहे त्यासाठी. तर इथे बघा, ज्या दिवशी खंडोबाचे घट बसले होते त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. पण आमच्या दिराची डेट झाल्यामुळे मला व्हिडिओ टाकायला नाही जमलं, तर आताच हा व्हिडिओ टाकते मी. अजून नवीन व्हिडिओ चालू केले नाही आहेत, कारण हा शेवटचा व्हिडिओ राहिला होता. तर नंतर येतील तुम्हाला ते व्हिडिओ पुढचे आता. तर इथे बघा खंडोबा, तर इथे बघा अभिषेक करायला चालू आहे. अगोदर पाण्याने आणि नंतर पंचामृताने अभिषेक करायला चालू आहे. तर इथं खंडोबाची पूजा वगैरे सगळी मांडली आणि आता इथं भंडारा करायला चालू आहे. तर भंडारा कराय भंडारा कसा करायचा हे तर आपल्याला सगळ्याला माहितीच आहे. आपल्या खोबऱ्याच्या जे वाट्या असतात तर ते बारीक बारीक कापून घ्यायचं आणि नंतर त्यात हळद टाकायची आणि झाला भंडारा तयार. तर यांना जायचं होतं गाडीवर. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलंच की मै पंधरा दिवस झालं दीर दवाखान्यात होते आमचे, त्यामुळे यांना गाडीवर जायला नाही जमलं. तर आज फायनली गाडीवर निघाले होते. त्यामुळे त्या अगोदर म्हणलं आज खंडोबाचे घट बसणार होते. खंडोबाच्या पाया वगैरे पडून उदबत्ती वगैरे लावून भंडारा उधळून आणि नंतरच गाडीवर जावा. त्यासाठी त्यांना मी पूजा वगैरे सगळी मांडली. नंतर त्यांना मी पूजेला बसवलं होतं. आरती वगैरे माझी राहिली होती करायची, म्हणलं नंतर यांना उशीर होत होता, म्हणलं हे गेल्याच्या नंतर मग आरती वगैरे करू. त्यासाठी आरती काही केली नाही. ह्यांनी फक्त नैवेद्य वगैरे दाखवला, भंडारा उधळला आणि उदबत्ती लावून पाया पडून मग निघाले होते गाडीवर. को कोणतं पण शुभ काम करण्याच्या अगोदर आपल्याला देवाचा आशीर्वाद घ्यावा लागतो. त्यासाठी म्हणलं की चला आज असे पण खंडोबाची घट बसणार आहे तर देवाचा आशीर्वाद घेऊनच घराच्या बाहेर पडा. पण एवढं सगळं करून पण शेवटी त्यांना गाडीवरून माघारीच यावं लागलं, कारण लगेचच म्हणजे आजच्याच दिवशी त्यांची डेट झाली होती दुपारून. तर हे गाडीवर गेले आणि नंतर लगेच रिटर्न परत आले चार वाजता. तर माहीत नव्हतं की पुढे काय होणार आहे, तर कारण महिना झाला गाडीवर नसल्यामुळे वाटलं की आता गाडीवर गेल्याच्या नंतर नाही माघारी यायचं लवकर असं ठरवलं होतं, पण लगेच रिटर्न यावं लागलं त्यांना. त्यामुळे माझे व्हिडिओ आज शेवटचा व्हिडिओ आहे. नंतर पंधरा दिवसासाठी व्हिडिओ बंद झाले होते माझे. तर इथे बघ, तर आता इथं दिवाबत्ती वगैरे सगळं झाले आणि आता यांचं फायनली पाया पडायला चालू आहे. आणि आता यांना जायला पण उशीर होत होता, गडबड गडबड चालू होती, पण म्हणलं करा कसं तरी होतं आहे तेवढं. देवाचा आशीर्वाद पण तेवढाच महत्त्वाचा असतो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज आज आहे सोमवार. आजपासूनच म्हणजे खंडोबाचे उपवास स्टार्टिंग केलेत मी आजपासूनच. आज पहिला दिवस आहे. तसं तर कालच मंदिरातले वगैरे घट बसलेत खंडोबाचे. तर आज कोणाचे घट बसलेत घरगुती मला माहीत नाही, कारण कोण कोण तर म्हणजे कालच घट बसले मंदिरातले पण आणि घरचे पण. पण मला काही एवढं माहीत नाही, कारण आमच्यात घट वगैरे काही बसवत नाहीत खंडोबाचे. पण ह्या वर्षी मी उपवास केलेत. गेल्या वर्षी फक्त खंडोबाचा म्हणजे आता मी जशी पूजा मांडली ना तर तशीच पूजा गेल्या वर्षी मांडली होती. अखंड दिवा पण ठेवला होता, पण पूजा नव्हती केली गेल्या वर्षी, कारण एवढं मला खंडोबाबद्दल एवढी काही माहिती नव्हती. कारण आमचा जो कुलदैवत आहे ना तर तो दुसरा कुलदैवत होता पहिल्यापासून. म्हणजे आमचे जे सासू सासरे आजी सासरे जे आहेत तर ते सगळे याताळ देव म्हणून आहेत दुसऱ्या गावाला. तर त्याच गावाचा आमचा कुलदैवत आहे असं समजत होते एवढे दिवस. तर त्याच देवाची सेवा वगैरे करत होते वर्षानुवर्ष. एक जीवदान द्यावा लागतो लग्न वगैरे झाल्याच्या नंतर, तर तेच करत होते. तर आत्ता आत्ता आम्हाला समजा आत्ता आत्ता म्हणजे पाच सहा वर्षामध्ये आम्हाला कळालं की आमचा कुलदैवत खंडोबा आहे. म्हणजेच कसं असतं, देवा जेव्हा देवाला समोर यायचं असतं ना तर तेव्हा कोणीतरी घरातलं आजारी पडणं म्हणा, घरात कोणत्या कामाला यश न येणं म्हणा, कोणतं म्हणजे पैशाला पैसा नाही लागणं, हे असे जर प्रॉब्लेम येले ना तर आपण काय करतो की कोणत्या बामणाकडं वगैरे बघायला जातो. तर तेव्हा कळतं की आपला नेमकं कोणता देव आहे. तर तर तसंच काहीसं झालं तर तेव्हा कळालं की आमचा कुलदैवत खंडोबा आहे जेजुरीचा म्हणून. तेव्हापासून मग आम्ही सेवा चालू केली खंडोबाची. मी पण खंडोबाला एक नवस केला होता पहिल्यांदा जेव्हा मला कळालं तेव्हाच आम्ही भावासोबत फर्स्ट टाईम मी खंडोबाला गेले होते. कारण इकडून अजून एकदा पण खंडोबाला गेले नाही मी, म्हणजे नवऱ्याच्या घरून, भावाच्याच घरून दोन वेळेस खंडोबा घडला माझ्याकडून, स्वतः अजून काही घडला नाही. तेव्हाच भावासोबत गेल्यावरच मी नवस केला होता खंडोबाला की असं असं माझ्या घरातले सगळं व्यवस्थित होऊ दे, सगळं चांगलं होऊ दे, मी असा असा नवस म्हणजे फेडते लवकरात लवकर. पण तो मा माझा नवस पूर्ण पण झाला, पण माझं म्हणजे अजून काही मी फेडला नाही. बरेच वर्ष घोकते घोकते पण मला काही जाणं पण होत नाही आणि नवस पण तो फेडणं होत नाही. तर म्हणलं आता खंडोबा कधी फेडून घेतात माझ्याकडून नवस काय माहिती, कारण तेवढाच एक नवस राहिला आहे. कारण मी माझ्या आयुष्यात एवढे दिवस बा वाईट बघितलेत ना, एवढे दिवस वाईट बघितलेत ना, म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये वाईट दिवस येतात, येत नाहीत असं नाही, पण त्यातून मार्ग आपल्याला देवच दाखवत असतो. प्रत्येक संकटातून बाहेर निघायचा म्हणा, संकटाला तोंड द्यायचं म्हणा, सगळं देवच. त्यामुळे माझा देवावर जास्त विश्वास आहे. कोणत्या पण देवासाठी देवापाशी मी गेले ना तर श्रद्धा आपली महत्त्वाची असते. मनातून आपण काही देवाला मागितलं ना, देवानं जर आपलं पूर्ण केलं ना ते इच्छा, तर ती आपल्याला पण लगेच पूर्ण करावी लागते. तसंच मी जेव्हा भावासोबत फर्स्ट टाईम खंडोबाला गेले ना तर तेव्हा मला कळालं होतं की आमचा कुळ कुलदैवत हा खंडोबा आहे, म्हणून मी त्या देवाला नवस केला होता. असतात काहीतरी प्रॉब्लेम आपल्या घरातले, तेच प्रॉब्लेम सगळे नील होऊ दे म्हणून. पण तो माझं म्हणजे सक्सेस पण झालं, सगळं चांगलं पण झालं. मी जेवढं पण देवाला मागितलं तेवढं माझं पूर्ण पण झालं सगळं. पण माझ्याकडूनच म्हणजे नवस फेडायचा राहून गेला आहे, अजून काही फेडला नाही. म्हणून ह्या वर्षी मी उपवास चालू केले. म्हणलं माझा नवस लवकरात लवकर फेडून घ्या, जे बी काय मी बोलले ते.
आणि म्हणजे गेल्या वर्षी फक्त पूजा मांडली ती उपवास केले नव्हते, पण माझा नवस फेडणं होत नाही आहे, त्यासाठी मी ह्या वर्षीपासून उपवास चालू केलेत. आणि अजून पण जे बी काही प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात येते तर त्याला पण तोंड देण्याची ताकद द्या म्हणून ह्या वर्षी उपवास चालू केलेत मी. आणि प्रत्येक कामामध्ये यश पण येऊ द्या असं, कारण माणसाच्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम असतात ना, आपण किती जर प्रयत्न केले ना तर म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्या आयुष्यात काहीच येऊ नये, खाऊन पिऊन सुखासमाधानाने आयुष्य जगावं, पण तसं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम सारखं चालू राहतात, पण त्यातून मार्ग देवच दाखवतो म्हणले मी मगाशी, तसंच असतं. म्हणून म्हणलं की चला ह्या वर्षी खंडोबाचे उपवास तर चालू करू, बघू काय फरक पडतोय काय नाही. तर तशी पण माझी इच्छा होती, श्रद्धा खंडोबावर खूप आहे पहिल्यापासून, जेव्हा कळालं की आमचा कुलदैवत खंडोबा आहे तेव्हापासून. पण उपवास कधी केले नव्हते, आता पहिल्यांदा चालू केले उपवास, म्हणलं जाऊ द्या चला आता. तर आज पहिला उपवास होता, त्यांची पण इच्छा होती उपवास करते तर कर म्हणून, कारण मी जेवढं पण काही देवधर्म करते ना तेव्हा आमच्या घरातलं कोणीच माझ्या आडवं येत नाही, अगर करू नको असं कोणी म्हणत नाही. माझ्या मनात जेवढं माझ्या मनाला जेवढं वाटतं तर तेवढं मी करते, त्याची साथ पण मिळते घरातल्या घरातल्या कोण सगळ्या कोण. कारण एखाद्या घरात काय असतं, आपण जेव्हा काही करायचं म्हणलं ना तर घरातले माणसं आडवे येतात देवदेव करताना, तसं आमच्या घरातलं कोणी आडवं येत नाही, उलट मला म्हणतो बरं झालं तू करतेस तर करत जा. तर ह्या वर्षी माझी इच्छा झाली उपवास करायची, त्यामुळे मी पहिला आता पहिल्यांदा उपवास चालू केलेत. पूजा वगैरे मांडत होते खंडोबाची. आता एक इच्छा राहिली फक्त माझी, मला ना म्हणजे मार्तंड भैरवाचं जे पाठ आहे तर ते पाठ करायचे आहेत मला, ह्या वर्षी करायची इच्छा होती, पण माझ्याकडे तो ग्रंथच नाही खंडोबाचा, जो घ केंद्रात ग्रंथ भेटतो खंडोबाचा, तर तो माझ्याकडे नाही आहे. त्यामुळे म्हणलं जाऊ द्या, जर त्यांची जर इच्छा असेल ना तर मला कुठंतरी ग्रंथ भेटेल आणि माझं पारायण एकतरी हो घडेल असं मला वाटतंय. पण बघू आता मला कुठं भेटतंय काय भेटतंय, कोणाकडं असेल तर मला मिळालं तर मिळालं. कारण कसं जेव्हा नवरत्न चालू होतं ना तर तेव्हा मी असंच म्हणत होते की माझी इच्छा आहे सप्तशृंगीचा पाठ करायचा, माझी इच्छा आहे सप्तशृंगीचा पाठ करायचा, पण माझ्याकडं तो ग्रंथ नाही ग्रंथ नाही म्हणत होते. पण एक ठिकाणी मला स्वतःहून मी गेले तिथं सप्तशृंगीचा पाठ करायला, तेव्हा एक माझी इच्छा पूर्ण झाली. तसंच खंडोबाच्या बाबतीत पण काही चमत्कार झाला तर मला वाचन करायला भेटेल, म्हणजेच पारायण करायला. तर असं जाऊ द्या म्हणलं, तोपर्यंत उपवास तरी चालू करू म्हणून ह्यावर्षी उपवास चालू केलेत मी. आणि त्यांना पण गाडीवर जायचं होतं, मग मी पूजा वगैरे मांडली. आणि खंडोबाला कसं जास्त बाईचं वारण नाही नाही जमत, कारण मंदिरात तर ना एका पण बाईला मंदिरात जाऊ देत नाहीत, बाहेरच लांबच प्रवेश असतो बाईला, गड्यालाच जास्त करून प्रवेश असतो. त्यामुळे मी पूजा वगैरे सगळे मांडली आणि नंतर यांना म्हणले की तुम्ही कमीत कमी उदबत्ती तरी ओवाळा आणि जो भंडारा मी तयार केला तो भंडारा वगैरे खंडोबाच्या अंगावर टाका आणि मग नंतर पाया वगैरे पडून मग जावा कामाला, म्हणजे सगळे कामं तर व्यवस्थित होतील त्यासाठी.
तर चला जाऊ द्या आता, असा आजचा दिवस गेला माझा. खंडोबाची पूजा वगैरे कशी मांडली काय मांडली हे तर तुम्ही बघितलं. आणि मेन म्हणजे खंडोबाला काळं काहीच जमत नाही. आणि मला आज पिवळी साडी घालायची होती, पण पिवळी साडी मला सापडलीच नाही, त्यामुळे मी आज निळी साडी घातली. काळी नाही आहे ही, काळं जमत नाही. कारण मंदिरात जर ना जेव्हा नंगर तोडायचा असतो ना तर तेव्हा ना हाताची घडी घालायची नाही, अंगावर काळं काही घालायचं नाही. हाताची घडी जर घातली ना तर नंगर लवकर तुटत नाही. अगर काळा कपडा असला तर काहीतरी अडचणी येत आहेत, त्यामुळे मंदिरात तर कटक्ष असतं. त्यामुळे मी पण कधी काळं घालत नाही, कारण मला जर येड्याची परडी असल्यामुळे काळं जमतच नाही, मी नाही घालत कधी. तर असो आता आज पहिला उपवास होता माझा. आज खंडोबाची पूजा कशी झाली काय झाली मला नक्कीच सांगा. अगर माझं काय जर चुकलं असेल तर ते पण मला सांगत जावा, कारण मला पण एवढं काय माहिती नाही. आता आता ह्या दोन चार वर्षात माहिती व्हायला, जसं जशी माहिती होईल तसं तसं तर मी करतेच. तर आणि मेन एक राहिलं माझं, मला ना दे दिवटी पाजळायची होती सकाळी, पण दिवटी पाजळणं काही नाही झालं, कारण मला माहितीच नव्हतं की एक टाईम पाजळतात का दोन टाईम. पण नंतर मला आमच्या वहिनीनं फोन करून सांगितलं की दोन टाईम, म्हणजे सकाळी पण आणि संध्याकाळी पण दिवटी पाजळावी लागते खंडोबाची. पण मला माहीत नव्हतं, म्हणलं असू द्या जाऊ द्या, उद्यापासून तो नियम चालू करू. आणि संध्याकाळी पण त्यांनाच आरती करायची असते खंडोबाची पाजळून वगैरे. तर चला संध्याकाळी आता आपण भेटूच. संध्याकाळी मी काय करते काही नाही ते बघू. आरती वगैरे काही केली नाही सकाळी, नुसतंच ओवाळलं होतं फक्त मी, कारण खंडोबाची आरती तर येत नाही करायला, मोबाईलवरच लावायला पाहिजे होती, पण सकाळी मोबाईलला चार्जिंग नव्हती जास्त आणि फोन वगैरे सारखं कोणाचे ना कोणाचे सारखं येत आहेत, त्यामुळे मग सकाळी चार्जिंग काही जास्त पार केली नाही. म्हणलं चला आता सकाळीच संध्याकाळीच भेटू आता.
तर इथे बघा संध्याकाळचा टाईम झाला होता आणि आता संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करायची होती, आरती पण करायची होती, कारण सकाळी यांना जायचं होतं गाडीवर, त्यामुळे आरती वगैरे काही करणं झालं नव्हतं मला. आणि खंडोबाची आरती काही येत नव्हती, त्यामुळे मोबाईलवरच आरती लावली होती. आणि खंडोबाची ड्युटी आहे तर ती ड्युटी ना ज्या ज्या टायमाला खंडोबाचे घटं बसत आहेत तर त्या टायमाला रोज सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा ड्युटी पाजळावी लागते. म्हणजेच त्याला कापूस वगैरे लावायचा, तेलात बुडवायचं आणि नंतर ड्युटी लावून ओवाळायचं. हे खरं तर लेडीज लेडीजनं नाही करायला पाहिजे, जेंट्सनी करायला पाहिजे, पण आमच्यात त्यांनी गाडीवर गेले होते त्यामुळे मीच केलं. म्हणलं असो आता घरातला मुलगा किंवा आपले मिस्टर जे बी काय आहेत तर त्यांनी करायला पाहिजे होतं, पण मुलगा पण लातूरला राहतो आणि ते पण गाडीवर गेले होते त्यामुळे. तर इथं खंडोबाची आरती मी आपल्या नित्यसेवेमध्ये आहे का बघत होते, पण त्यात खंडोबाची आरती नव्हती, त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता. मग नंतर मी मोबाईलवरच आरती लावली आणि आता माझी इथं आरती करायला चालू आहे.
सॉरी, मगाशी मी तुम्हाला म्हणले की आजच्याच दिवशी त्यांची डेथ झाली होती दिरांची, पण नव्हती आजच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी झाली होती, कारण एक रात्र त्यांनी.
तर चला, आताच माझी दिवाबत्ती वगैरे झाली सगळी. आता मला फराळाचं करायचे काहीतरी, संध्याकाळचे दिवाबत्ती केली. आणि तुम्हाला मगाशी म्हणलं होतं की सकाळी जे आहे तर ती ड्युटी पाजळायची राहिली होती, तर आता पाजळून घेतले मी. तर हे बघा, गणपती बाप्पा किती छान दिसत आहेत, त्यांच्यामुळे एक वेगळी शोभा आली आहे देवघराला. तर चला आता व्हिडिओचा एंड करते मी, कारण व्हिडिओ बरेच मोठे मोठे होत आहेत. जसं मी सेल्फीमध्ये बोलायले ना तसेच व्हिडिओ खूप मोठे होत आहेत, मला असं नको वाटतं टाकायला. पण पहिलं ना मी कधीच समोरासमोर असं बोलत नव्हते, पहिले पण व्हिडिओ एवढे व्यवस्थित वाटत नव्हते, कारण फक्त मागच बोलायचं, समोरासमोर असं कधी बोलत नव्हते त्यामुळे. आणि आता बोलते तर आता व्हिडिओ मोठे होत आहेत, त्यामुळे तर असं जाऊ द्या आता. चला, जे आहे ते आहे. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ, बाय.